घरातील भांडणांमुळे मानसिक त्रास होत असेल तर करा हे दहा उपाय. घर म्हणजे माणसाला भक्कम आधार देणारी जागा असते. पण जर त्याच घरात सतत भांडणं होत असतील तर मनाला खूप यातना होतात. कधी नवरा बायकोचं भांडण, कधी सासू सुनेचा वाद, कधी भावकीतला तणाव, हे सगळं आपल्या मनावर परिणाम करत असतं. सुखाने जगायचं तर घरात शांतता असायलाच हवी. प्रत्येक घरात कधीतरी वाद होतात हे मान्यच आहे. प्रश्न हा आहे की या भांडणांचा आपल्या मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ द्यायचा की नाही. काही लोक छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडतात. यामुळे हळूहळू वेगवेगळ्या समस्या तयार होऊ लागतात. अशा घरात कोणी पोटात दुखणं घेऊन बसतात, कोणाचं सतत डोकं दुखत असतं. अशा घरात नीट झोप लागत नाही, तर काही जणांना या तणावामुळे अक्षरशः वेड लागायची पाळी येते. अशा वेळी मन शांत ठेवणं खूप गरजेचं असतं. भांडणं टाळणं शक्य नसलं तरी त्याचा तणाव कसा कमी करायचा हे शिकायला हवं. काही लोक भांडणं झाल्यावर शांत बसतात, काही लगेच उत्तर देतात, पण शेवटी त्रास मात्र सर्वांनाच होतो. सतत वादविवाद, आरडाओरड यामुळे घरातील वातावरण बिघडतं आणि मानसिक शांतता हरवते. घरात लहान मुलं असतील तर त्यांच्या मनावर वाईट परिणाम होतो. म्हणूनच आपण अशा परिस्थितीत काय करायला हवं, चला तर ते जाणून घेऊया. घरातील भांडणांमुळे मानसिक त्रास होत असेल तर काय करायला हवं? एक, शांत रहा, लगेच प्रतिक्रिया देऊ नका. भांडण झाल्यावर अनेकदा आपण लगेच प्रतिउत्तर द्यायला तयार असतो, पण शांत राहणं हे खरं शहाणपण असतं. समोरच्याचं बोलणं ऐकून घेणं अशा वेळी महत्त्वाचं असतं. रागाच्या भरात बोललेलं बरंच चुकीचंच निघतं. माणसाने कधीही गरम डोक्याने निर्णय घ्यायचा नसतो. पाण्यात पडलेलं गरम लोखंडही लगेच वाकतं. मग माणसानेही अशा वेळी थोडं थंड व्हायला हवं, थोडं थांबायला हवं. भांडणाच्या वेळी राग चरमसीमेला पोहोचलेला असतो आणि अशा वेळी बोललेलं खूपदा हृदयाला आघात करून जातं. शांत राहिलात तर गोष्टी हाताळणं सोपं जातं. समोरचा कितीही चिडलेला असला तरी त्याला अजून भडकवू नका. थोडा वेळ जाऊ द्या, मन शांत होऊ द्या, मग ठरवा काय करायचं ते. काही वेळा बोलणं टाळणं हे सुद्धा त्या परिस्थितीसाठी चांगलं असतं. दोन, समजूतदारपणा ठेवा. घरातील प्रत्येक माणसाची विचारसरणी वेगळी असते. प्रत्येक जण वेगळ्या स्वभावाचा असतो. सगळ्यांनी आपली मतं लावून धरली तर भांडणं सुटत नाहीत, उलट वाढतात. समजूतदारपणा दाखवला तर भांडण टाळता येतं. असं करू नकोस, तसं कर असं सांगायचं सोडून बरं तुझं मत चांगलं आहे असं म्हटलं तर गोष्टी सोप्या वाटतात. समजूतदारपणा म्हणजे नेहमी समोरच्याला पटवून देणं नव्हे, तर कधी कधी समजून घेणं हेही गरजेचं असतं.
छोट्या चुका माफ करणं शिकायला हवं. अहंकारापेक्षा माणूस मोठा असतो हे कधी विसरू नका. घर टिकवायचं असेल तर थोडं नमतं घ्यायलाच हवं. तीन, थोडा वेळ गप्प बसा, जरा बाहेर फिरून या. भांडण झाल्यावर लगेच कोणाशी बोलायला न जाणे हा उत्तम उपाय आहे. गरमागरम चर्चेच्या वेळी जरा वेळ स्वतःला बाजूला काढा. थोडा वेळ बाहेर फिरून या. ताज्या हवेत गेल्यावर मन हलकं होतं. सतत भांडणांचा विचार करत बसलात तर डोकं भनभनणारच. रागाच्या भरात घरात थांबलात तर अजून वाद वाढतो. त्यापेक्षा बाहेर जा, झाडांशी बोला, नदीकाठी बसा, मन मोकळं करा. परत आल्यावर बघा भांडणं क्षुल्लक वाटतील. जिथे भांडणं वाढत असेल तिथून थोड्या वेळासाठी बाजूला होणं कधीही चांगलं. चार, स्वतःच्या भावनांना ओळखा. भांडणामुळे अनेकदा मनात गोंधळ उडतो. राग, दुःख, अपमान अशा अनेक भावना डोक्यात फेर धरू लागतात. त्या भावना दडपून न ठेवता योग्य मार्गाने व्यक्त करा. कधीतरी जवळच्या मित्राशी बोला, डायरी लिहा, पण मनात साठवून ठेवू नका. मनातलं ओझं उराशी बाळगून वावरणं म्हणजे विष पेल्यासारखं आहे. भांडणामुळे आलेला तणाव बाहेर काढायला हवा, नाहीतर तो हळूहळू आतून आपल्याला पोखरत राहतो. कोणी ऐकणार नसेल तरी स्वतःशी बोला, स्वतःला समजवा, स्वतःचे मित्रमैत्रीण बना. शांतपणे विचार करा की खरंच एवढं रागवण्यासारखं काही होतं का? पाच, राईचा पर्वत करू नका. कधी कधी भांडणांचा विषय तुच्छ असतो, पण अहंकारामुळे तो मोठा होतो. मीच बरोबर, तू चुकतोस असं म्हणायला गेलं की भांडण विकोपाला जातात. छोट्या गोष्टींना फारसं महत्त्व न देता सोडून द्या. आजच्या गोष्टी उद्या विसरायच्या असतात हे लक्षात ठेवा. भांडणं मोठी झाली की मनाचं ओझं वाढतं. नातं महत्वाचं की अहंकार हे ओळखायला शिका. काही वेळा हसून सोडून दिलं की मोठा वाद टळतो. बरं, तुझं म्हणणं बरोबर एवढं बोलून वाद थांबवला तर काय बिघडतं? सहा, घरात प्रेम आणि संवाद वाढवा. जिथे प्रेम आणि संवाद असतो तिथे भांडणं होत नाहीत, झाले तरी फार काळ टिकत नाहीत. रोज दोन प्रेमाचे शब्द एकमेकांशी बोलले तरी घरात गोडवा येतो. तू छान स्वयंपाक करतेस किंवा आज तुझा दिवस कसा गेला एवढं जरी विचारलं तरी समोरच्याला बरं वाटतं. संवादाचा अभाव म्हणजे भांडणांना निमंत्रण. अनेकदा घरात गप्पांचा अभाव असतो आणि त्यामुळे गैरसमज वाढतात. मोकळेपणाने बोला, समजून घ्या, सगळं सोपं होईल. शिवाय कधीतरी एकत्र काही छान प्लॅन करा, जसं की बाहेर जेवायला जाणं, एकत्र आवडता सिनेमा पाहणं, अशा छोट्या गोष्टी नात्यांना घट्ट करतात. एकत्र वेळ घालवणं म्हणजे केवळ एकत्र राहणं नव्हे, तर एकमेकांच्या मनात काय सुरू आहे हेही जाणून घेणं. संवाद वाढलं की गैरसमज आपोआप कमी होतात. सात, तणाव कमी करणाऱ्या गोष्टी करा. मन शांत राहावं यासाठी काही छंद जोपासा. गाणी ऐका, छान पुस्तकं वाचा, प्रार्थना करा, नामस्मरण करा. काही वेळ निसर्गाच्या सानिध्यात जा. मन दुसरीकडे वळवलं की भांडणाचा तणावही कमी होतो. सतत भांडणांच्या विचारात राहिला तर तेच नकारात्मक विचार वाढत राहतील. मन दुसऱ्या गोष्टीत गुंतवायला शिका. आयुष्यात आनंद टिकवायचा असेल तर मन मोकळं ठेवा. योगा किंवा व्यायाम हा तणाव कमी करण्यासाठी खूप चांगला उपाय आहे. शरीर स्वस्थ असेल तर मनही शांत राहतं. जास्त तणाव जाणवत असेल तर खोल श्वास घ्या आणि विचार बदला. दररोज काही मिनिट स्वतःसाठी काढा. यात तुमच्या मनाला हवं ते करा. छोट्या छोट्या आनंदाच्या क्षणांनी मोठ्या चिंता हलक्या होतात. आठ, चांगल्या गोष्टी लक्षात ठेवा, वाईट गोष्टी विसरा. घरात कितीही भांडणं झाली तरी चांगल्या आठवणी जपायला हव्यात. जुन्या चुका उगळत बसलात तर घर कधीही आनंदी राहणार नाही. त्याने असं केलं होतं, मला तो असं बोलला होता, हे सगळं विसरून जा, मगच नाती टिकतात. काही गोष्टी विसरल्या तरच नात्यात गोडवा टिकतो. भूतकाळ उकरत बसणाऱ्यांना सुख मिळत नाही. भांडणं झाली तरी त्यातून शिकायला हवं. चांगलं टिकवा, वाईट सोडा. कधीतरी जुन्या गोड आठवणींना उजाळा द्या. जुने फोटो बघा. एकत्र हसले तर वाद आपोआप विरघळतील. माणूस भावनांनी जोडला जातो, कटू आठवणींनी नाही. सतत चुका आठवून त्रास करून घेण्यापेक्षा पुढे पहा आणि आनंद शोधा. प्रत्येक दिवस नव्या सुरुवातीचा असतो, तो आनंदात घालवा. समोरच्या जागी स्वतःला ठेवून बघा. कधी कधी आपल्याला समोरच्याचं दुःख कळत नाही. त्याच्या जागी स्वतःला ठेवा आणि मग विचार करा. तुमच्याशी कोणी वागलं तर तुम्हाला त्रास होतो ना, मग दुसऱ्यांनाही होतो. म्हणून भांडताना समोरच्या भावना समजून घ्या. प्रत्येक वेळी आपण बरोबरच असतो असं नाही. समजून घेतलं की भांडणं आपोआप मिटतात. दुसऱ्याचा दृष्टिकोनही कधी समजून घ्यावा. रागाच्या भरात फक्त आपला विचार करण्यापेक्षा समोरच्याला काय वाटत असेल हेही समजून घ्या. कधी कधी समोरचा त्याला खूप त्रास होत असल्यामुळे त्रासातून बोलत असतो. त्यालाही कोणीतरी समजून घ्यायला हवं असतं. जरा शांतपणे विचार केला की समोरच्याचं मन हलकं होतं आणि नातं पूर्वीसारखं होतं. प्रत्येक वेळी विजय मिळवण्यापेक्षा नातं जपणं महत्वाचं असतं. दहा, भांडणं टाळण्यासाठी योग्य वेळी संवाद साधा. सर्वात महत्वाचं म्हणजे योग्य वेळी योग्य शब्द वापरणं. कोणत्याही गोष्टीवर चर्चा करायची तर ती शांतपणे करा. भांडणाची वेळ आणि जागा चुकली की भांडणं वाढतात. म्हणून भांडणं वाढण्याआधीच योग्य संवाद साधा. एखादी गोष्ट खटकली तर लगेच रागाने न बोलता योग्य वेळी शांतपणे समजावून सांगा. रागाच्या भरात बोललेलं आयुष्यभर जखम करतं. संभाषण योग्य असलं की भांडण होतच नाही. कधी कधी थोडा संयम बाळगून बोललं तर मोठ्या अडचणी टळतात. शब्दांचा उपयोग तलवारीसारखा नाही तर फुलासारखा करावा. चुकीच्या वेळी बोललेलं खरं असलं तरी त्यातून वाईट वाटू शकतं, म्हणून प्रसंग पाहून बोला. नात्यांमध्ये संवाद हाच सर्वात मोठा आधार असतो. तो टिकवा, जपा आणि प्रेमाने बोला.
मित्रांनो, घरातील भांडणं पूर्णपणे थांबवणे कठीण आहे, पण त्याचा मानसिक ताण टाळणं आपल्या हातात आहे. सततच्या भांडणांमुळे मनावर ताण येतो, झोप लागत नाही, तब्येत बिघडते आणि आयुष्यातील आनंद हरवतो. म्हणूनच आपलं मन शांत ठेवणे हे खूप महत्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण न करता संयम ठेवा. भांडणं झाल्यावर लगेच उत्तर देण्याऐवजी शांत राहून विचार करा. समोरच्या जागी स्वतःला ठेवून बघा. घर हे मंदिरासारखं असतं, तिथे सतत वाद होत राहिले तर त्याचा नात्यावर परिणाम होतो. मोठे जसे वागतात त्याचेच अनुकरण लहान करतात. म्हणून आपल्या वागणुकीतून लहानांचा आदर्श बना. त्यांच्या नजरेत आपलं स्थान नेहमी योग्य असू द्या. तणावामुळे होणाऱ्या मानसिक त्रासाला थांबवायचं असेल तर आपल्याला बदल घडवावा लागेल. शेवटी भांडणापेक्षा प्रेमाचं मूळ जास्त असतं आणि माणूस आयुष्यभर आठवण ठेवतो ती त्याच्या घरातील शांतता, प्रेम आणि नात्यांची. म्हणून ती नाती जपा आणि आनंदी राहा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.